नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
रविवार दिनांक 15 जून रोजी तळेगाव दाभाडे या ठिकाणी जगताप सरांचे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू झालेले आहे. या मार्गदर्शन केंद्रात संयुक्त गट ब व क पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या बॅचेस या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. तसेच या ठिकाणी मोठे कॉमर्स अकॅडमी देखील सुरू झालेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील पहिले आणि एकमेव मोफत पोलीस भरती अकॅडमी या ठिकाणी आहे. या पोलीस भरती अकॅडमीसाठी 30 विद्यार्थ्यांची बॅच असणार आहे. The study hub अभ्यासिका यामध्ये मुलांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पोषक असे वातावरण आहे. ग्रामीण भागातील मुलांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी पुण्यासारख्या शहरात जाऊन अभ्यास करणे हे खिशाला परवडणारे नाही आणि त्यात त्यांचा वेळही जाणार आहे. यासाठीच जगताप सर आणि त्यांच्या टीमने तळेगाव दाभाडे या ठिकाणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू केले. मावळातील मुलांनी जास्तीत जास्त या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचा उपयोग करावा असे आवाहन देखील करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी राजमाता वृषाली राजे दाभाडे, श्रीमंत सरदार सत्यशील राजे दाभाडे, उद्योजक व प्रगतिशील शेतकरी प्रशांत भागवत, उद्योजक संग्राम जगताप, उमाबाई दाभाडे प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक दाभाडे, अमित बांदल, डान्स शिक्षक राहुल देठे, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षा तयारी करणारे मुले व मुली मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होत्या. तसेच स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करणारी सर्व टीम यावेळेस उपस्थित होती.
नमस्कार. आज आम्ही मावळ तालुक्यातील गट ब आणि गट क तसेच पोलीस भरती आणि CA academy अशा दोन्ही प्रकारची आज तिन्ही प्रकारची अकॅडमी आज मावळ तालुक्यात चालू करत आहोत. एकाच ठिकाणी अभ्यासिका आणि क्लासेस असा सर्व उपक्रम आज आम्ही करत आहोत. MPSC साठी असणारा जो सिलेबस आहे तो सर्व पूर्ण करून घेणार आहोत. जे मावळ तालुक्यातील गरीब विद्यार्थ्यांना पुण्यात जाऊन त्यांना क्लासेस करावे लागतात, ते क्लासेस आज आपण तळेगावमध्ये उपलब्ध करत आहोत. क्लासेस आणि अभ्यासिका ही आज एका ठिकाणी उपलब्ध करत आहोत. तसेच पोलीस भरती अकॅडमी ही 30 विद्यार्थ्यांसाठी आपण घेणार आहे, ती पूर्णपणे मोफत चालू केली जाणार आहे. त्यानंतर CA साठी आणि कॉमर्ससाठी असलेली मोठी अकॅडमी ती पण आपण चालू करत आहोत. तर अशा प्रकारे सर्व सुखसुविधांनी उपलब्ध असलेली मावळ तालुक्यातील प्रथम अकॅडमी आज आम्ही चालू करत आहोत.
वर्ष 2025 मध्ये पोलीस होण्याचं, युनिफॉर्म घालण्याचं तुमचंही स्वप्न आहे, पण तुमच्याकडे पैशाची फार अडचण आहे, अकॅडमीला जाण्यासाठी पैसे नाहीयेत.
पुस्तकाला पैसे नाहीयेत, शूज घेण्यासाठी पैसे नाहीत किंवा काय डाएट घ्यायचा, काय घ्यायचा, कशी तयारी करायची याच्याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाहीये, तर आता घाबरायचं काहीच कारण नाहीये. तळेगाव दाभाडे मावळ तालुक्यातील आदरणीय गोरख जगताप सर यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातली पहिली मोफत पोलीस अकॅडमी त्यांनी सुरू केलेली आहे व ही मोफत अकॅडमी स्टडी हब या अंतर्गतमध्ये तळेगाव दाभाडे इथे आहे. तर त्यासाठी तुम्हाला जो क्रमांक आहे तो आपण खाली देणार आहे व या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधायचा आहे व उद्या दिनांक 16 जून पासून महाराष्ट्रातली पहिली मोफत अकॅडमीची बॅच सुरू होणार आहे. पण याच्यामध्ये थोडीशी अडचण एकच आहे की याच्यामध्ये ठराविक जागा आहेत, फक्त 30 आणि 30 विद्यार्थ्यांना याच्यामध्ये ऍडमिशन आहे. तर आपण यातून सुटू नये याच्यासाठी तुम्ही आज आता लगेच खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे व आपली जागा फिक्स करायची. धन्यवाद.
माझं नाव शरद खुडे, मी परंदवडे गावचा रहिवासी. इथं आता अभ्यास करण्यासाठी लायब्ररी लावायची होती, MPSCचा अभ्यास करतोय, पण इथं सगळ्यात मोफत आणि माफत कोणतीच लायब्ररी नाहीये. म्हणजे भरपूर तळेगावमध्ये भरपूर लायब्ररी आहेत, पण असा गोंगाट आवाज खूप आहे. पण आता ही एक अशी एक जागा आहे, जगताप सरांनी जी जी लायब्ररी चालू केलेली आहे ना, ती अशी जागा आहे की तिथं सायलेंट आहे, पूर्ण आवाज काहीच नाहीये. हा, गाड्यांचा पण आवाज नाहीये आणि कसलाच गोंगाट सुद्धा नाहीये. त्याच्यामुळे वातावरण आणि अभ्यास करताना वातावरण शांत लागतं, तर इथं त्या तसली सुविधा आहे. आणि
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.